बोला.
स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त आज आपण या ठिकाणी सगळेजण जमलो आहोत. या कार्यक्रमाला सिडको मंडळ 1चे सरचिटणीस DB Rajput, सरचिटणीस राजन दरे, विठाबाई पगारे, पिंटूभाऊ काळे, दशरथ दांगोडे, नगरसेवक दिलीप भाऊ देवाण, कार्यक्रमाचे आयोजक सानप सर. सांगायचं तात्पर्य असं की संघर्ष ज्याच्या पाचवीला पुजला होता ते म्हणजे नाव म्हणजे गोपीनाथ मुंडे. तरी पण एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये त्यांनी जिल्हा परिषद ते केंद्रीय ग्रामविकास मंत्रिपदापर्यंत मजल मारली आणि खऱ्या अर्थाने ऊसतोडी कामगार आणि वंजारी समाजाला न्याय मिळवून दिला. अशा या महान नेत्याची आज जन्मदिवस आहे. परंतु 3 जून 2014 रोजी त्यांचं अपघाती निधन झालं आणि सगळा समाज या महान नेत्याला मुकला. पर आता ईश्वरापुढे कोणाचं काही चालत नाही. आज त्यांच्या 75व्या जन्मदिनानिमित्त त्यांना भारतीय जनता पार्टी सिडको मंडळ 1च्या वतीने विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.